Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
मी मागच्या वेळी ज्यावेळी सोलापूरला आलो होतो त्यावेळी बऱ्याच घोषणा केल्या होत्या. त्यातल्या अनेक घोषणा आज पूर्णत्वाला गेलेल्या आहेत, याचं मला अतिशय समाधान आहे आणि व्यक्तिगत रूपाने आनंदही आहे. मी ज्यावेळी पहिल्यांदा मंत्री बनलो त्यावेळी सोलापूर शहरामध्ये राष्ट्रीय महामार्गाची लांबी 620 किलोमीटर होती आणि 2014 नंतर आतापर्यंत 1071 किलोमीटर नवीन लांबी घोषित झाली आणि एकूण लांबी आता जवळपास 1700 किलोमीटर झालेली आहे. या 7 वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गाच्या लांबीत जवळपास 173% वाढ झालेली आहे. या 7 वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्गावर 37,025 कोटी किमतीचे 32 कामं मंजूर करण्यात आली असून त्यापैकी 12 कामं पूर्ण झालेली आहे आणि 9 कामं प्रगतीत आहे. या 37,025 कोटीच्या व्यतिरिक्त आज जवळपास जी प्रस्तावित कामं आहे, 11 कामं, ती 20,464 कोटी रुपयाची आहे. या दोघांची जर टोटल केली आणि अजून 1,000 कोटीचं एक काम आतमध्ये आहे, ते लक्षात घेता साधारणतः 60,000 कोटी रुपयाची कामं केवळ सोलापूर जिल्ह्यात होणार आहे. मला माहिती नाही, पण बहुतेक महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काम या जिल्ह्यामध्ये असेल. या जिल्ह्यामध्ये अहमदपूर, सोलापूर, करमाळा, टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्ग हे काम महत्त्वाचं आहे. हे 60 किलोमीटर आहे आणि त्याचा DPR सुरू आहे आणि 1100 कोटी रुपयाचं काम आहे. या कामाला पुढल्या 4 महिन्याच्या आत सुरुवात होईल अशी मी घोषणा करतो. तसंच जुना पुणा नाका ते 7 रस्ता सोलापूर विजयपूर रोडवर राष्ट्रीय महामार्गावर हा जो उड्डाणपूल आहे याची किंमत जवळपास 700 कोटी रुपये आहे. त्याची निविदा प्रक्रिया सुरू झालेली आहे. उड्डाणपूल बोरमनी नाका, कुमठा नाका, सोलापूर विजयपूर रोड, सोलापूर शहर याची पण किंमत जवळपास 460 कोटी रुपये आहे आणि त्याची पण निविदा प्रक्रिया सुरू आहे. या कामाच्या बाबतीत अतिशय महत्त्वाचे आहेत. विजयरावांचा या कामाबद्दल भयंकर आग्रह होता. महाराष्ट्र सरकारने नगरोत्थान योजनेमध्ये याकरता लँड ॲक्विशन करता पैसे आणि युटिलिटी शिफ्टिंग करता देण्याचं मान्य केलं होतं, पण मागील 5 वर्षामध्ये हे पैसे न मिळाल्यामुळे कॉन्ट्रॅक्टरच्या याला शेवटी तो डिस्कोप करावा लागला आणि कॉन्ट्रॅक्टर काम सोडून निघून गेला.
पण आताच मी आज कमिशनर साहेबांशी चर्चा केली, मध्ये अजितदादांशी पण चर्चा झाली होती. माझी पालकमंत्र्यांना लँड ॲक्विजिशनचं काम लवकर सुरू करून घ्या आणि ते जर सुरू झालं तर मी लगेच वर्क ऑर्डर देऊन आपण त्या कामाची सुरुवात करू, कारण मी केलेली कमिटमेंट आहे ती एकदा पूर्ण करायची आहे, यात आपण जरूर सहकार्य करावं. आणि पुढले जे काही 101 कोटी रुपये लँड ॲक्विजिशनचे ते तुम्ही मला नंतर द्या, तुम्ही नाही दिले तोपर्यंत माझ्या खात्यातून खर्च करण्याचे आदेश देईल, पण हे पैसे तुम्ही देण्याची कृपा करावी. म्हणजे तुम्ही देखील जी कमिटमेंट केली आहे त्यामुळे हे काम सोलापूरचं होऊन जाईल. अहमदनगर, सोलापूर, अक्कलकोट, महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर एक ग्रीनफील्ड अलाइनमेंट आहे. याची लांबी 318.33 किलोमीटर आहे आणि याच्यामध्ये 153.33 किलोमीटर सोलापूर जिल्ह्यात आहे आणि याची किंमत 9,000 कोटी रुपये आहे. या रस्त्याच्या आता DPR सुरू आहे, पुढल्या 6 महिन्याच्या आत याही पण रस्त्याच्या कामाला सुरुवात होईल. आडेगाव जंक्शन व मोहोळ जंक्शन इथे भुयारी मार्ग बांधण्याचं काम आहे, 61 कोटी रुपये त्याची निविदा निश्चित झालेली आहे. जे NHPWकडनं प्रस्तावित कामं आहे त्याच्यामध्ये मुरुम मोड, मुरुम आलूर, बागदारी, अक्कलकोट, तोळणूर, विजापूर या राष्ट्रीय महामार्गावर वागदरी ते अक्कलकोट दुपदरीकरण कॉन्क्रीटीकरण करणे आणि वागदोरी, अक्कलकोट, नागणसूर आणि तोळणूर हे 22 किलोमीटरचं काम आहे. यामध्ये एकंदर 150 कोटीचं आहे, ते ॲन्युअल प्लॅनमध्ये मी मंजूर केलेलं आहे आणि याही कामाची लवकरच सुरुवात होईल. नळदुर्ग अक्कलकोट राष्ट्रीय महामार्ग याचं दुपदरीकरण आणि कॉन्क्रिटीकरण करणं हे काम 260 कोटी रुपयाचं आहे, ते पण यावर्षीच्या ॲन्युअल प्लॅनमध्ये मंजूर केलेलं आहे. पाटस, बारामती, इंदापूर, अकलूज, महूद, वेळापूर, सांगोला, जत रोड हे जवळपास 520 कोटी रुपयाचं काम आहे, हे पण मी आज मंजूर करतो आहे, ॲन्युअल प्लॅनमध्ये त्यालाही प्रस्तावित केलेलं आहे. अक्कलकोट दुधनी राष्ट्रीय महामार्गावर मैदर्गीय गावासाठी बाह्यवळणासाठी भूसंपादन करणं, सुभाष देशमुखांनी बऱ्याच वेळाचा पाठपुरावा केला, तेही पण 14 कोटी रुपये मंजूर केलेला आहे. या व्यतिरिक्त मोहोळ, कुरुल, कामती, कणबस, आवे, आचेगाव, वळसंग, धोत्री, मुस्ती, तांदूळवाडी या ठिकाणी देखील ॲन्युअल प्लॅनमध्ये काम मंजूर केलं, त्याचा DPR सुरू आहे. टेंभुर्णी, पंढरपूर, मंगळवेढा, उमदी, विजयपूर, कर्नाटक हद्दीत एक मोठा पूल आहे आणि हा पूल देखील आणि 6 लहान पूल ते पण मी मंजूर केलेले आहे आणि याही कामाला लवकरच सुरुवात होईल. यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सुरत, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, अक्कलकोट आणि विशेषतः तेलंगणा बॉर्डरपासून कर्नाटक, तेलंगणा, अहमदनगर, सोलापूर, अक्कलकोट आणि विशेषतः तेलंगणा बॉर्डरपासून कर्नाटक, तेलंगणा बॉर्डर कर्नूल, चेन्नई हा प्रस्तावित ग्रीन एक्सप्रेस हायवे.
सुरत,
याची सगळी अलाइनमेंट नवीन आहे आणि त्यामुळे सुरतवरून जो ट्रॅफिक मुंबईला येतो आणि मुंबईवरून पुण्याला येतो आणि पुण्यावरून कोल्हापूरकडे आणि सोलापूरकडे वळतो आणि ज्याकरता तुम्ही सोलापूर पुणे रस्त्याचे आत्ता मला सांगितलं, त्याचाही PCU 36,000 आहे. त्यामुळे या रस्त्यावर खूप अपघात होतात आणि प्रदूषण पण होतं. पण आता उत्तराखंड, हिमाचल, काश्मीर, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात इथला सगळा ट्रॅफिक आता हा डायरेक्ट मुंबई पुण्यात न येता हा डायरेक्ट तिकडनंच सुरतवरून नाशिकला, नाशिकवरून अहमदनगरला, अहमदनगरवरून सोलापूरला, बाहेरून डायरेक्ट कर्नूलकडे जाणार आहे. आणि त्यामुळे नक्कीच मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या इथला ट्रॅफिक जाम आणि ॲक्सिडेंट्स कमी होतील. पण जी मागणी आपण केली आहे की सोलापूर ते पुणे या रस्त्याला 6 लेन करण्याबद्दल, तो ILFSला मिळालेला आहे आणि त्यांचा अधिकार 2030पर्यंत आहे. परंतु आत्ता खासदार साहेबांनी, आमदारांनी पण मागणी केली, ती लक्षात घेता मी दिल्लीला गेल्यानंतर या रस्त्याचा 6 लेनचा DPR ताबडतोब तयार करून आपण हा रस्त्याचा मार्ग काढीन असा विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. आणि अजून आम्ही एक रस्ता आपले निंबाळकर साहेबांच्या मतदारसंघातून जाणार आहे आणि तो म्हणजे पुणे ते बंगलोर. पण आता हा रस्ता जो आहे याला खऱ्या अर्थाने मुंबई ते बंगलोर केलेला आहे. म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बांधण्याची मला संधी मिळाली तेव्हा तो एक्सप्रेस हायवे पुण्याच्या वेस्टर्ली बायपासला येण्याच्या आधीच मधून वळवून तो पुण्याच्या रिंग रोडला जाणार आहे. आणि पुण्याचा रिंग रोडची पण अलाइनमेंट मी बघितली, अर्धा रोड MSRDC बांधणार आहे, अर्धा रोड आम्ही पण बांधणार आहे आणि त्याला डायरेक्ट बंगलोरची कनेक्टिव्हिटी आहे. त्यामुळे पुणे ते बंगलोर हे 3 ते 3.5 तासात पूर्ण होईल आणि मुंबई ते बंगलोर हे जास्तीत जास्त 4.5 तासात पूर्ण होईल. आणि त्यामुळे नक्कीच या सोलापूर जिल्ह्यातला, सातारा जिल्ह्यातला किंवा विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातला जो मागासलेला भाग आहे, फलटण, जत या सर्व भागातून तो जाणार असल्यामुळे या भागाचा विकास होण्याकरता मोठी संधी मिळणार आहे. मला नक्कीच आनंद आहे की लवकरच या रस्त्याची अलाइनमेंट आता फायनल स्टेजमध्ये आहे आणि हा 40,000 कोटी रुपयाचा रस्ता निंबाळकर साहेब तुमच्या मतदारसंघाचा विकास करण्याकरता खूप उपयोगाचा होणार आहे.
म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बांधण्याची
मला संधी मिळाली तेव्हा तो एक्सप्रेस हायवे पुण्याच्या वेस्टर्ली बायपासला येण्याच्या आधीच मधून वळवून तो पुण्याच्या रिंग रोडला जाणार आहे आणि पुण्याचा रिंग रोडची पण अलाइनमेंट मी बघितली, अर्धा रोड MSRDC बांधणार आहे, अर्धा रोड आम्ही पण बांधणार आहे आणि त्याला डायरेक्ट बंगलोरची कनेक्टिव्हिटी आहे. त्यामुळे पुणे ते बंगलोर हे 3 ते 3.5 तासात पूर्ण होईल आणि मुंबई ते बंगलोर हे जास्तीत जास्त 4.5 तासात पूर्ण होईल. आणि त्यामुळे नक्कीच या सोलापूर जिल्ह्यातला, सातारा जिल्ह्यातला किंवा विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातला जो मागासलेला भाग आहे, फलटण, जत या सर्व भागातून तो जाणार असल्यामुळे या भागाचा विकास होण्याकरता मोठी संधी मिळणार आहे. मला नक्कीच आनंद आहे की लवकरच या रस्त्याची अलाइनमेंट आता फायनल स्टेजमध्ये आहे आणि हा 40,000 कोटी रुपयाचा रस्ता निंबाळकर साहेब तुमच्या मतदारसंघाचा विकास करण्याकरता खूप उपयोगाचा होणार आहे. या संदर्भामध्ये सुरत ते चेन्नई याच्यामध्ये सुरत, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, अक्कलकोट हा आणि तेलंगणा बॉर्डर, कर्नाटक बॉर्डर, कर्नूल, चेन्नई हा 1270 किलोमीटर आहे. या रस्त्याची किंमत 60,000 कोटी रुपये आहे आणि त्यामुळे हा एक इकॉनॉमिक कॉरिडॉर हा मागासलेल्या भागामध्ये नवीन उद्योग आणण्याकरता अतिशय उपयोगी होणार आहे. यामुळे 6 तास वेळ वाचणार आहे आणि 330 किलोमीटर अंतर कमी होणार आहे आणि या सगळ्या मागासलेल्या भागाचा विकास याच्यामुळे होईल. इंधनाची बचत पण होईल. जवळपास 8 तासची बचत झाल्यामुळे याच्यात व्यावसायिकदृष्ट्याही फायदा होणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे की मुंबई, पुणे, बंगलोर आणि हा सुरत, चेन्नई सोलापूरवरून जाणारा, तर आपण माझं स्वामीजींनाही विनंती आहे, सगळ्या खासदारांना विनंती आहे की हा कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरून चाललेला आहे. त्या भागामध्ये लॉजिस्टिक पार्क, त्या भागामध्ये इंडस्ट्रीयल क्लस्टर्स हा हे जर आपण केलं तर या भागाचा विकास गतीने झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या येणाऱ्या या रस्त्याच्या बाबतीमध्ये आणि विकासाच्या बाबतीमध्ये आपण जरूर काही योजना तयार करा. सोलापूरचे पालकमंत्री या ठिकाणी उपस्थित आहे. या भागात नक्कीच या रस्त्यामुळे विकासाचा दर वाढेल, नवीन रोजगार निर्माण होईल आणि देशाकरता दृष्टीने महत्त्वाचा रस्ता पूर्ण होईल. या रस्त्यामध्ये हा गुजरातमध्ये नवसारी, वलसाड इथे साधारण 68 किलोमीटर, महाराष्ट्रामध्ये नाशिक, अहमदनगर, बीड, उस्मानाबाद, सोलापूर इथे जवळपास 484 किलोमीटर, कर्नाटकमध्ये गुलबर्गा, यादगिरी, रायचूर हे 700 हे जवळपास 176 किलोमीटर,
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.